वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी शिवरायांनी आपल्या सवंगड्यांसोबत स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि त्याच वर्षी त्यांनी पहिला किल्ला तोरणा जिंकला. त्यानंतर 1674 साली राज्याभिषेक करून त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवबापासून ते छत्रपती होण्याचा हा शिवरायांचा प्रवास विस्मित करणारा आणि अत्यंत प्रेरणादायी आहे. आपली पुण्याची जहागिरी सांभाळत ते आयुष्यभर सुखाने राहू शकले असते, पण त्याहूनही कठीण असा स्वराज्य स्थापनेचा मार्ग त्यांनी का निवडला? मुघल, आदिलशाह, निजामशाह, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्दी इत्यादी शत्रूंवर त्यांनी अक्षरशः जरब बसवली. मराठा सेनेचे आणि त्यांचे सेनापती म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे लष्करी प्रभुत्व हे हिंदवी स्वराज्य स्थापनेमागील एक महत्त्वाचा आधार होता. या प्रवासात शिवरायांनी अनेक देदीप्यमान विजय मिळवले तर काही पराभवही पाहिले. कधीकधी माघारही घ्यावी लागली, पण या पराभवाचेही त्यांनी विजयात रूपांतर केले. शिवरायांच्या एकूण कालखंडाचे आजपर्यंत विविध अंगांनी विश्लेषण करण्यात आले आहे, पण त्यांच्या कारकिर्दीचे लष्करी विश्लेषण भारतीय सेनेचे निवृत्त अधिकारी मेजर जनरल शशिकांत गिरीधर पित्रे यांनी आपल्या जयतु शिवाजी जयतु शिवाजी या पुस्तकात केले आहे. पुण्याची जहागिरी सांभाळत असताना शिवराय आपल्या सवंगड्यांसोबत दराखोऱ्यात फिरले, जनतेत मिसळले आणि आपली सेना उभारायला प्रारंभ केला. या सेनेला अगदी आजच्या लष्कराप्रमाणे कठोर प्रशिक्षण देण्यात आले. इसवी सन पूर्व 500मध्ये सुनझू आणि इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात आर्य चाणक्य यांनी युद्धाच्या मूलतत्वावर भाष्य केले होते. यापुढे जाऊन अलीकडच्या काळात British general JFC Fuller यांनी युद्धाची 10 मुख्य तत्त्वे प्रतिपादित केली. ती म्हणजे उद्दिष्टाची निवड आणि त्याचा पाठपुरावा म्हणजेच selection and maintenance of aim, सुरक्षितता म्हणजेच सिक्युरिटी, गतिक्षमता म्हणजेच मोबिलिटी, आक्रमक चाल म्हणजेच ऑफेन्सिव्ह ॲक्शन, बळाचा मितव्यय म्हणजे इकॉनॉमी ऑफ फोर्स, बळाचे केंद्रीकरण म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ फोर्स, विस्मयकारकता आणि शाठ्य म्हणजे सरप्राईज आणि डिसेप्शन, मनोधैर्य मोराल, सहकार्य कोऑपरेशन आणि युद्ध व्यवस्थापन म्हणजे लॉजिस्टिक्स. आज लष्करी प्रशिक्षणामध्ये ही तत्त्वे प्रामुख्याने शिकवली जातात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांना ही तत्त्वे कदाचित माहिती नसतील, पण त्यांच्या प्रत्येक लष्करी मोहिमेचा जर अभ्यास केला तर वरील तत्त्वे त्यांनी पाळल्याचे दिसून येते आणि हेच त्यांच्या यशाचे रहस्य असावे. कोणत्याही मोहिमेआधी त्यांचे उद्दिष्ट नेहमी स्पष्ट असायचे आणि तशाच सूचना सर्वांना दिल्या जात.
गड किल्ले हे स्वराज्याचे प्राण होते, त्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेबाबत शिवराय नेहमी सतर्क असायचे. याबाबत त्यांनी सखोल आदेश आपल्या सैन्याला दिलेले आढळतात. मराठा सैन्य नेहमी कमीत कमी सामान घेऊन वाऱ्याच्या वेगाने हालचाल करायचे. मोठा लवाजमा घेऊन मंदगतीने पुढे सरकणाऱ्या मुघल किंवा आदिलशाही सेनेच्या तुलनेत मराठा सेनेची ही गतिमानता त्यांना नेहमी यश देऊन जायची. आपल्या गतिमानतेचा फायदा घेऊन शत्रूचे मनोधैर्य खच्ची करण्यासाठी shivaji maharaj आक्रमक चाली रचत अचानक हल्ला चढवायचे. बेसावध शत्रू अक्षरशः हादरून जायचा. पुण्यातील लाल महालामध्ये शाहिस्तेखानावरील हल्ला हे याचेच एक उत्तम उदाहरण. कमीत कमी बळ वापरून शत्रू सैन्याला लोळवणे हे मराठा सैन्याचे वैशिष्ट्य. खरे तर shivaji महाराजांकडे मुघल बादशाहसारखे अफाट सैन्य किंवा संसाधने नव्हती, पण आहे ती संसाधने योग्य प्रकारे वापरून आपली ही कमतरता त्यांनी भरून काढली. शत्रूच्या तावडीत आपले संपूर्ण सैन्य सापडू नये म्हणून कोणत्याही मोहिमेवेळी शिवराय ते विखरून ठेवीत, पण योग्य वेळी ते सैन्य एकत्र येऊन शत्रूचा धुव्वा उडवायचे. अफजलखानाचा वध आणि त्यानंतर त्याच्या सैन्याची उडवण्यात आलेली दानादान हे याचे उत्तम उदाहरण. शिवरायांची प्रत्येक मोहीम विस्मयकारकता आणि शाठ्य म्हणजेच सरप्राईज आणि डिसेप्शन यांनी पुरेपूर भरलेली असायची. शाहिस्तेखानावरील हल्ला, पन्हाळावरून पलायन, आग्र्यावरून पलायन, कोंढाणावरील हल्ला अशी अनेक उदाहरणे मराठा सैन्याची आक्रमक धक्का देण्याची क्षमता दर्शवतात. कोणत्याही सेनेसाठी उच्च मनोधैर्य असणे नेहमी महत्त्वाचे. भरपूर संसाधने उपलब्ध असूनही मुघल किंवा आदिलशाही सेनेकडे मनोधैर्याची कमतरता होती. पण shivaji महाराजांच्यावर असलेली निष्ठा, वर्षानुवर्षे असलेली गुलामगिरीची चीड, स्वराज्य निर्मितीची आस यामुळे मराठा सेनेचे मनोधैर्य नेहमी उच्च असायचे. त्यामुळे संख्याबळ कमी असूनही शिवरायांनी नेहमीच यश मिळवले. shivaji महाराजांच्या सैन्यातील विविध तुकड्यांमध्ये समन्वय होता, त्यांच्यात एकवाक्यता होती. या सहकाऱ्यांच्या बळावरच या सैन्याने अविश्वसनीय अशी कामगिरी केली. शेवटचे पण तितकेच महत्त्वाचे युद्ध व्यवस्थापन तत्व म्हणजेच लॉजिस्टिक्स. जर जगभरातील अनेक लष्करी मोहिमा पाहिल्या तर लॉजिस्टिक्सने जय आणि पराजयामध्ये निर्णायक भूमिका बजावल्याचे दिसून येते. राजांच्या प्रत्येक मोहिमेआधी संसाधनाची आवश्यकता, त्याची उपलब्धता आणि त्याचा सैन्याला पुरवठा याचे काटेकोर नियोजन केले जायचे. प्रत्येक किल्ल्यावर वस्तूंचा साठा आणि त्याचा पुरवठा पाहणारा एक वेगळा अधिकारी असायचा. म्हणूनच स्वराज्यातील अनेक किल्ले शत्रूने वेढा घालूनही दीर्घकाळ लढत राहिले. लेखकाने या पुस्तकात शिवरायांच्या जवळपास प्रत्येक मोहिमेचे वरील 10 तत्वांनुसार सखोल विश्लेषण केले आहे. यावरून एक सेनापती म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे अलौकिक कर्तृत्व आपल्यासमोर येते. त्यांनी गुप्तहेरांचे जाळे निर्माण केले, भौगोलिक भूभागाचा आपल्या फायद्यासाठी वापर करून घेतला.
शत्रूची दिशाभूल करण्यात ते पटाईत होते. त्यांनी दूरदृष्टीने आरमाराची स्थापना केली. वेळ आल्यावर ते स्वतः शत्रूला सामोरे गेले, जसे की अफजल खानाचा वध. शिवरायांचे कर्तृत्व इतके अतुलनीय होते की रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांच्यावर जयतु शिवाजी ही कविता लिहिली आणि त्यात ते म्हणतात की हे शिवछत्रपती, हा देश स्वतंत्र करण्याचा विचार तुमच्या मनात स्फुरला त्यावेळी माझी वंगभूमी म्हणजेच बंगाल मूक राहिली. जेव्हा तुम्ही महाराष्ट्राच्या भूमीतून साद घातलीत तेव्हा आम्ही तुम्हाला प्रतिसाद दिला नाही. पण भारतभूमी स्वतंत्र करण्याचा जो मंत्र तुम्ही शतकापूर्वी दिलात तो आता तिच्या प्रत्येक प्रांताचा श्वास बनला आहे. जयतु शिवाजी ही पूर्ण कविता पुस्तकाच्या शेवटी देण्यात आली आहे. महाराजांच्या अलौकिकत्वाचे झळाळते दर्शन घडवणारे आणि जागतिक सेनानींच्या नामावलीत त्यांचे अग्रहक्काचे स्थान अधोरेखित करणारे हे पुस्तक प्रत्येकाने आवर्जून वाचावे असे. खूप खूप धन्यवाद.